आजचा जो बायोडेटा आहे तो एका नाममात्र घटस्फोट असलेल्या मुलीचा आहे. त्यांच्या अपेक्षा आहे की मुलाचं शिक्षण साधारण असेल तरीही चालेल, फक्त मुलगा हा वेल सेटल असावा. त्यामुळे विनंती आहे की व्हिडिओ कृपया पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्या लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो. तर आपण या मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्मवर्ष आहे एकोणीसशे एक्क्याण्णव, उंची मुलीची चार फूट नऊ इंच आहे, शिक्षण यांचं बारावी झालेलं आहे आणि सध्या या पुणे येथे जॉब करत आहे. सौंदर्याचे वेल हे त्यांचं देवक आहे. त्यांचा घटस्फोट झालेला आहे, पण त्यांना पहिल्या लग्नापासून कुठलेही अपत्य नाहीये. त्यांच्या कुटुंबामध्ये आई, वडील आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मूळ हे पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहेत. तर यांच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचा फायदा तुम्हाला हा होतो की आपण जे व्हिडिओज अपलोड करतो त्याचं सर्वात आधी नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला मिळते आणि जेणेकरून तुमचं लग्न जुळण्यासाठी तुम्हाला त्याचा निश्चितच फायदा सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे चॅनलला आपल्या अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की तो मुलगा पुणे किंवा मुंबई या दोन ठिकाणी सेटल असावा. मुलाला एकतर चांगली नोकरी असावी किंवा मुलाला चांगला व्यवसाय असावा. मुलाचा जर का व्यवसाय चांगल्या प्रकारे सेटल असेल तर मुलाचं शिक्षण बारावीपर्यंत असेल तरीही त्यांना चालेल. मुलगा हा घटस्फोटित असेल, विधुर असेल तरीही त्यांना चालत आहे. फक्त त्याला लग्नापासून कुठलंही अपत्य नसावं आणि फक्त मुलाचं पुणे किंवा मुंबई ज्या ठिकाणी मुलगा राहत आहे त्या ठिकाणी मुलाचं स्वतःचं घर असावं. त्यामुळे नक्की तुमचा कुठलाही मित्राचं शिक्षण जर का बारावी किंवा बारावीपेक्षा जास्त झालेलं असेल, तो नोकरी किंवा व्यवसायामधून चांगलं उत्पन्न घेत असेल आणि पुणे किंवा मुंबई या ठिकाणी सेटल असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा. तो फक्त मराठा कास्टमधील असावा ही एक अट आहे. त्यामुळे नक्की शेअर करा आणि आजच त्याचं लग्न सोडण्यासाठी सहकार्य करा. आणि असंच आपल्याकडे मराठा समाजातील उच्च शिक्षित असणाऱ्या मुला मुलींची भरपूर प्रमाणात स्थळे आहेत. प्रथम विवाह करू इच्छित असणाऱ्या, पुनर्विवाह करू इच्छित असणाऱ्या मुला मुलींची आपल्याकडे भरपूर प्रमाणात स्थळं आहेत. त्यामुळे आठवणीने तुम्ही जर का मराठा समाजात असाल किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही जर का मराठा समाजातील असेल, लग्नासाठी एक चांगलं विश्वसनीय विवाह केंद्र शोधायचे असेल तर आपल्या शिवराज मराठा विवाह केंद्राशी त्यांना आठवणीने माहिती सांगा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.